नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत झणझणीत असे मटण रस्सा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला न वेळ लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकताय मी इथं 3 पावभर मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावून मुरू घातलं होतं. तर आपण शिजवून घेऊ. कुकर ठेवला आहे गॅसवर गरम होत, त्याच्यात 1 चमचा तेल टाकून घेऊ. मी भाजी मटण शिजवताना मी काही टाकत नाही, कांदा वगैरे लसूण अद्रकची पेस्ट. तुम्ही टाकायचं तर तुम्ही टाकू शकताय. तर तेल गरम झालेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये हे मुरू घातलेलं मटण टाकून घेऊ. मस्त एकदा मिक्स करून घेऊ. बघू शकताय तेलामध्ये मस्त फ्राय झालेला आहे आणि आता आपण एक तांब्याभर पाणी टाकून घेऊ. आणि कुकरला 2 ते 3 सीट्या काढून घेऊ. बघू शकताय आपली भाजी मस्त शिजलेली आहे मटणची. तर आपण फोडणीची तयारी करूत. बघू शकताय आपण मसाल्यामध्ये एक कांदा घेतला, एक टमाटा घेतले, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडीशी अद्रक घेतली आणि थोडीशी कोथिंबीर. सगळं भाजून घ्यायचं मस्त.
थोडंसं तेल टाकून भाजायचं म्हणजे चांगलं भाजते. चांगलं भाजले, मिक्सरला बारीक करून घेऊ. बघू शकताय आपण शिजवलेलं मटण घेतलंय, वाटून मसाला घेतलाय, तेल घेतलंय आणि मसाले घेतले तर हळद, लाल तिखट, काळा मसाला, मटण मसाला, मटण सुहाना मसाला, धनिया पावडर. तर चला आपण लगेच फोडणी देऊत. आपण 2-2.5 चमचे तेल घेतलंय, बघू शकता. पटापट टाका ना. त्याच्यामध्ये आपण लसण पेस्ट टाकली, लसण अद्रक आपण वाटून घेतलेलं वाटण टाकले. करा ना. चांगलं भाजून घ्यायचंय कमी फ्लेमवर,
थोडासा तपकरी
गॅस कमी करून चांगलं
तपकरी कलर
कलर बदलस तर चांगलं भाजून घ्यायचंय.
हलूच देत नाही, नका म्हणते.
आता मस्त आपला मसाला भाजलेला आहे, तर आपण त्याच्यात पावडर मसाले ॲड करणार आहोत. ते पण 2 मिनटं चांगले तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. आपले मसाले मस्त तेलात फ्राय झालेले आहेत, तर आपण आता त्याच्यामध्ये शिजवलेलं मटण टाकून घेऊ. टाका.
बघू शकतायत ना, आपण मस्त मसाल्यामध्ये सगळे मस्त मटण ॲड करून घेतलेलं आहे आणि मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपण जे भाजी शिजवताना पाणी टाकलेलं होतं आपण तेच ॲड करणार आहेत. हे आपण बारीक केलेली कोथिंबीर टाकू थोडी आणि शेवटी मीठ ॲड करूत. आणि बघू शकताय तुम्ही आपले झणझणीत गावरान मटण रस्सा तयार आहे. मीठ ॲड करायचे. आणि मस्त उकळी काढून घेऊ ते. बघू शकताय मस्त भाजी उकळलेली आहे. झणझणीत गावरान रस्सा तयार आहे. बघू शकताय आपला झणझणीत गावरान रस्सा तयार आहे. भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. चला भेटूत अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, खात राहा. धन्यवाद.